सांगली जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगली जिल्ह्यातील सतरा गड किल्ल्यांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड किल्ले, कोट, गडी सर्वांची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. मच्छिंद्रगड, जवळचे गाव येडे मच्छिंद्र, तालुका वाळवा. बागणी भुईकोट किल्ला, गाव बागणी, तालुका वाळवा. विलासगड किंवा मल्लिकार्जुनगड, जवळचे गाव येडे निपाणी, तालुका वाळवा. बहादूरवाडी भुईकोट किल्ला, गाव बहादूरवाडी, तालुका वाळवा. रामगड, गाव रामपूर, तालुका जत. सांगली भुईकोट किल्ला किंवा गणेशदुर्ग, सांगली बसस्थानकापासून एक किलोमीटर अंतरावर. प्रचितगड, चिपळूणच्या पुढील संगमेश्वर मार्गे शृंगारपुरातून गावातून गडावर जाता येते. पळदुर्ग किल्ला, जवळचे गाव पळशी, तालुका खानापूर. भूपाळगड किंवा बाणूरगड, जवळचे गाव बाणूरगड, तालुका खानापूर. शिराळा भुईकोट किल्ला, गाव शिराळा, तालुका शिराळा. जुना पन्हाळा किल्ला, गाव कुकटोळी, तालुका कवठे महांकाळ. मळणगाव गडी, गाव मळणगाव, तालुका कवठे महांकाळ. शेंगडे गडी, गाव पेड, तालुका तासगाव. मिरज भुईकोट किल्ला, मिरज गावामध्ये हा किल्ला होता. सध्या त्याचे थोडेफार अवशेष शिल्लक आहे. डफळापूर गडी, गाव डफळापूर, तालुका जत. उमराणी गडी किंवा राजे डफळे गडी, गाव उमराणी, तालुका जत. जत गडी, जत शहरात या गडीची विचारणा करताना चिंगीबाबाचे मंदिर अशी विचारणा केल्यास या गडीपर्यंत सहजपणे पोहोचता येते. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.